इचलकरंजी महानगरपालिका 2026 उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner SM network, Ichalkaranji news time, Vasundhara news, SM network, P4 Marathi.
नमस्कार मंडळी, प्रभाग क्रमांक 8 मधून ओबीसी प्रवर्गातून इच्छुक उमेदवार आपल्या समेत इथं या ठिकाणी आहेत. सौ स्नेहल अरविंद मस्के या या ठिकाणी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपल्यासमोर मातब्बर उमेदवार उभे असताना आपण ही निवडणूक कोणत्या आधारे ही निवडणूक, तुमच्यासमोर काय अजेंडा असणार आहे या प्रभागासाठी?
नमस्कार, माझं नाव सौ स्नेहल अरविंद मस्के. मी एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 8 मधून मी आता उभे आहे. तर सर्वांचा तुमचा आशीर्वाद मला मिळू दे आणि मी माझ्या शिक्षणाच्या जोरावर ही निवडणूक लढवणारच.
16,000 प्रभागाचा मतदारसंघ असताना आपण घर टू घर ही आपली ओळख आणि आपल्या कामाचा विकास आपण कशा पद्धतीने पोहोचवणार?
16,000 मतदारसंघ आहेच, पण मी प्रत्येकाच्या घरी जाऊन, माझे मिस्टर आणि मी प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येक आमचे जे मतदार आहेत, माझी जनता, माझे मायबाप यांच्या पायावर डोकं ठेवून आमचा जो विकास आहे, आमचा जो अजेंडा आहे तो त्यांना पटवून सांगत आहे आणि आमच्यामधली जी तळमळ आहे समाज कल्याणाची ती आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवत आहे.
प्रभागासाठी आपल्यासमोर काय मुद्दे असणार आहेत? एक दोन तीन मुद्दे त्यातले आपण सांगा.
पहिला तर मुद्दा तर बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे जे रस्ते असतील, सांडपाणी, गटरी, आरोग्य हा माझा अजेंडा असणार आहे. पण त्याचबरोबर शिक्षण हे सर्वात मोठी गोष्ट आहे. शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षण ह्या जोरावर मी पूर्ण विकास करणार आहे. आपल्या भागातले कमीत कमी एक वर्षभरात एक 4 तरी विद्यार्थी असतील किंवा जी मुले असतील ती अधिकारी घडायला पाहिजेत, हा माझा एक हेतू आहे. आणि राजकारण मला मुळीच कळत नाही, पण समाजकारणाचं बाळकडू हे मी लहानपणापासूनच घेत आले आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी काही महिला आहेत, आपण त्यांना विचारूयात की ह्या ठिकाणी नवीन उमेदवार, नवीन चेहरा आपण कशा पद्धतीने त्यांना आपण सपोर्ट कराल?
कशा पद्धतीने मला तर असं वाटतं की त्यांची तळमळ, त्यांचं हे नागरिकांच्या पर्यंत पोहोचणं हे मला जास्त त्यांचं भावलेलं आहे, त्यामुळे त्यांना आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे.
यांच्यासमोर मातब्बर उमेदवार उभे असताना आपण सर्व महिलांनी किंवा आपण भागातल्या नागरिकांनी एकत्र झाला तर नक्की ही उमेदवारी यांना म्हणजे नगरसेवक म्हणून तुम्ही पाठवू शकाल. नवीन चेहरा म्हणून तुम्ही स्वीकाराल का?
हो हो, स्वीकारणार, कारण का ह्यांची तळमळच आम्हासनी जास्त भावलेली आहे. ह्यांची तळमळ म्हणजे एक प्रत्येकांच्या घरात जाऊन त्यांनी काय करणार आहेत किंवा काय नाही हे त्यांनी सांगत आहेत, पटवून देत आहेत, हेच आम्हाला भावलेलं आहे. त्यामुळे यांचा आम्हाला पूर्णपणे सपोर्ट आहे.
या ठिकाणी त्यांचे पती देखील याच ठिकाणी आपल्या समेत जोडले गेले आहेत. त्यांना आपण विचारूयात की आपल्यासमोर ही काय विविध प्रश्न असणार आहेत.
नमस्कार, मी अरविंद सुकुमार मस्के. मी सामाजिक कार्यात म्हणजे कोणाच्याही माध्यमातून लोकांचं काम कसं होईल हे माझ्या मनापासून मी निस्वार्थीपणे मी काम करत आलोय आणि माझा हेतू आहे की काहीही करून आपण ही इलेक्शन लढवायची आहे.
हरू किंवा मग जिंकू हा प्रश्न वेगळा आहे, पण सामान्य माणसातली सामान्य जनता हे आमच्यासोबत राहणार आणि सामान्य नागरिकातनं उमेदवार कधी तयार होणार आमचं बघून मला वाटतं की या जिल्ह्यात महाराष्ट्रात सामान्यातली सामान्य लोक सुद्धा निवडणूक हातात घेतील आणि लढवतील.
आज एक सामान्य परिवारातून आलेली महिला उमेदवार, त्यांनी ज्या तळमळीनं मुलांच्या शिक्षणासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि तो पुढाकार मला फार आवडलेला आहे. आजच्या पिढीला शिक्षणाचं महत्व समजून दिलं पाहिजे आणि ते कार्य त्यांनी जिद्दीने पुढे न्यायला लागलेत, ह्याचा आम्हा सगळ्यांना फार कौतुक आहे आणि त्याबद्दल आम्हाला त्यांचं खूप कौतुक वाटते आणि आम्ही त्यांना पुढाकार सपोर्ट करू, निवडून देऊ.
थांबा, थांबा, एक काकींचं घेऊया. काकी, तुम्ही या.
स्नेहल अरविंद मस्के या विभागात आता निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यांचं बरंच म्हणजे काहीतरी त्यांची इच्छा आहे की आपल्या प्रभागासाठी करण्यासाठी किंवा मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा धडपड आहे त्यांची. समाज कार्यासाठी बरीच त्यांची इच्छा आहे. तेव्हा येथील सर्व महिला भगिनी मिळून कधी त्यांना आम्ही सपोर्ट करून त्यांना निवडून आणू.
सामान्य नागरिकाला ही जनता नक्कीच मनामध्ये धरली तर ती 100% ती यशस्वी करून दाखवते असं त्यांचं म्हणणं आहे. येणाऱ्या भविष्यकाळात येथील नागरिक याचा नक्की विचार करतील आणि अशी एक चंग या ठिकाणी यांनी बांधलेली आहे. त्या निमित्तानं मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आभारी आहे.